आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पहिल्यांदा देतोय आपल्याला दिवाळीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे आणि एकीकडे फटाके वाजत असताना दुसरीकडे राजकीय फटाके सुद्धा विविध पातळीवर आता सुरू झालेले आहेत. कारण जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकांचा एकूण प्रचाराला वेग आलेला असताना दुसरीकडे शिक्षक आणि पदवीधर या दोन्ही मतदारसंघासाठी सुद्धा फिल्डिंग लागायला सुरुवात केली, कारण मतदार नोंदणी आता सुरू झालेली आहे आणि याच मतदार नोंदणीवर निवडणुकीचा निकाल अवलंबून असल्यामुळं ताकदीनं सगळे उमेदवार मतदार नोंदणीच्या कामासाठी लागले आहेत. त्यामुळे शिक्षक आणि पदवीधर या दोन्ही मतदारसंघासाठी यंदा प्रचंड चुरस होणार हे नक्की आहे. या संदर्भात अजूनही निवडणुका एक वर्षानं होणार आहेत, पण निवडणुकीचा पाया म्हणजे मतदार नोंदणी आणि तो पाया भक्कम करण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण काल बघितलं की शिक्षक मतदारसंघातील राजकीय स्थिती नेमकी काय आहे. आज पाहणार आहोत पदवीधर मतदारसंघातील एकूण राजकीय स्थिती. वर्षभर आपण या मतदारसंघातल्या सगळ्या हालचाली जाणून घेणारच आहोत, त्यामुळं आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, ज्या चॅनलनं एका वर्षात तब्बल शहात्तर बातम्यांचा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला आहे. म्हणजे कोण कुठल्या पक्षात जाणार, कोण विजयी होणार, कोण काय करणार, या राजकारणाच्या उद्याच्या बातम्या आज देणारं एकमेव चॅनल महाधुरळा यूट्यूब चॅनल. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आता वळूया मूळ विषयाकडे. पुणे विभागीय पदवीधर मतदारसंघासाठी आता डिसेंबर सव्वीस मध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात अनेक वर्षे भाजपचा बालेकिल्ला म्हणून पाहिला जात होता. प्रकाश जावडेकर, चंद्रकांत दादा पाटील यांनी दोन दोन वेळा इथं विजयी षटकार मारला. त्यामुळं हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जात असला तरी प्राध्यापक शरद पाटील आणि अरुण लाड यांनी या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. गेल्यावेळी अरुण लाड विजयी झाले. संग्राम देशमुख यांचा मोठ्या मतानं पराभव त्यांनी केलेला आहे. त्यामुळे गेल्यावेळी महाविकास आघाडी एक संघ लढली, अरुण लाड यांनी मोठा विजय मिळवला. याशिवाय गेल्यावेळी मनसेचे रुपाली पाटील, श्रीकांत श्रीमंत कोकाटे यांच्यासह जवळजवळ बासष्ट उमेदवार मैदानात होते. दोन लाख सत्तेचाळीस हजार मतदान झालं आणि यामध्ये जवळजवळ पन्नास हजाराच्या आसपास मतांनी अरुण लाड हे विजयी झाले. त्यामुळं अरुण लाड राष्ट्रवादी, तेव्हा एकच राष्ट्रवादी होता, राष्ट्रवादी पक्षाच्या तिकिटावर महाविकास आघाडीच्या वतीने विजयी झाले. आता मात्र सगळी समीकरणं बदललेली आहेत. अरुण लाड हे खरं तर डाव्या विचाराचे, पण त्यांचे सुपुत्र शरद लाड यांनी त्या विचाराला फाटा देत थेट भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपनं अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड यांना आपल्या पक्षात घेतलेला आहे. ज्या अर्थी त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर आपल्या पक्षात घेतलंय त्या अर्थी सरळ आहे की त्यांची महायुतीची उमेदवारी फिक्स आहे. म्हणजे भाजपच्या वतीनं आता अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड मैदानात उतरणार हे नक्की आहे. पण याला भाजपमधूनच काहींचा विरोध असल्याची चर्चा आहे. कारण आता भाजप राज्यात सत्ता महायुतीची आहे, भाजपची ताकद चांगली आहे. अशा वेळी अनेक वर्षे भाजपचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळावी अशी अपेक्षा होती, अपेक्षा रास्त आहे. त्यामुळं त्यांनाच तिकीट का, आम्ही कधी लढायचं असा थेट सवाल आता सुरू झालेला आहे. दुसरीकडं राष्ट्र ही महायुतीच्या वतीनं लढायचा निर्णय जर झाला तर शरद लाड यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. पण राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं मैदानात उतरण्यासाठी मंत्री हसन मुश्रीफ यांचे खंदे समर्थक प्रताप उर्फ भैया माने जोरदार तयारी करतायत, जे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, शिवाजी विद्यापीठाच्या विधी अधिकार मंडळावर अनेक वर्षे काम करतायत, संस्था चालक आहेत, त्यामुळे त्यांची तयारी भक्कम आहे. त्यामुळे तिकिटासाठी आता महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात वाद होणार हे नक्की आहे. त्यामुळे आता भैया माने की शरद लाड हा वाद येत्या तीन चार महिन्यात नक्कीच पेटणार आहे. एकीकडं शरद लाड यांची उमेदवारी निश्चित मानली जात असली तरी भाजपमध्ये अनेक जण इच्छुक आहेत. त्यामध्ये मकरंद देशपांडे सांगलीचे समन्वयक आहेत. पश्चिम महाराष्ट्रात भाजपच्या वाढीसाठी मकरंद देशपांडे यांचे प्रयत्न अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मकरंद देशपांडे यांचं नाव चर्चेत आहे. दुसरं नाव आहे आमदार आणि माजी मंत्री सुभाष देशमुख यांचे सुपुत्र रोहन देशमुख सोलापूरचे. त्यांनीही जोरदार तयारी गेल्या वर्षभरापासून या मतदारसंघासाठी सुरू केली. त्यामुळे रोहन देशमुख यांनीही दावा केलेला आहे. तिसरं यातलं नाव आहे प्रशांत परिचारक, जे पंढरपूरचे आहेत, त्यांनी या मतदारसंघासाठी तयारी सुरू केली आहे. म्हणजे भाजपच्या वतीनं प्रशांत परिचारक यांचंही नाव आहे. सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे राजेश पांडे. भाजपचे अनेक वर्षे काम करणारा हा कार्यकर्ता आहे, पुण्याचा कार्यकर्ता आहे, जो या पदवीधर नोंदणीचा प्रमुख आहे आता या पदवीधर पुणे पदवीधरचा. त्यामुळे राजेश पांडे हे नाव अतिशय महत्त्वाचं आहे. आणखीन एक नाव आहे माणिक पाटील चुयेकर, ज्यांनी दोन वेळा ही निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे त्यांनीही या मतदारसंघात आपला दावा केलेला आहे. आता या चार कार्यकर्त्यांना संधी मिळणार की शरद लाड यांना, याची उत्सुकता निश्चितपणे पुढच्या दोन महिन्यात राहणार आहे. म्हणजे एकीकडे शरद लाड, दुसरीकडे हे भाजपचे गेले अनेक वर्षे अतिशय प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते आणि तिसरीकडं राष्ट्रवादीचे भैया माने. हे सगळं महायुतीमधलं एकूणच त्रांगडं कसं सुटणार यावरच पुढचं बरंच काही अवलंबून आहे. आता महाविकास आघाडीकडे वळू. महाविकास आघाडीकडे सध्या तरी इच्छुकांची संख्या फार मोठी नाही, पण हळूहळू ती निश्चितपणे वाढण्याची चिन्ह आहे. सध्या तरी शिवाजी खांडेकर जे जतचे आहेत, महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर कर्मचारी संघटना महामंडळाचे जनरल सेक्रेटरी आहेत, धनगर समाजाचा हा कार्यकर्ता, त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं हे शिवाजी खांडेकर इच्छुक आहेत. कदाचित जतमध्ये गोपीचंद पडळकर यांना आव्हान देण्यासाठी या पक्षाचे नेते जयंत पाटील हे खांडेकर यांचं नाव पुढं करू शकतात. याशिवाय सचिन चव्हाण आहेत काँग्रेसचे, अनेक वर्षे यांनी गेल्या वेळी जोरदार तयारी केली होती पण तिकीट मिळालं नाही, ते सुद्धा या पदवीधरसाठी इच्छुक आहेत. सुनील मोदी उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे जे शहर अध्यक्ष आहेत कोल्हापूरचे, यापूर्वी त्यांनीही जोरदार ताकदीने ही निवडणूक एकदा लढवली होती, ते आता या पदवीधरचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे, त्यामुळं ते सुद्धा या मैदानात उतरण्यासाठी तयारी करू शकतात. आणखीन एक महत्त्वाचं नाव शरद पवार गटाचं सारंग देशमुख, सारंग पाटील जे खासदार माजी खासदार श्रीनिवास पाटील यांचे सुपुत्र आहेत. गेल्या वेळी अतिशय चांगली आणि जोरदार तयारी त्यांनी केली होती, पण ऐनवेळी शरद लाड यांचे वडील अरुण लाड यांचं तिकीट फायनल झालं आणि महाविकास आघाडी एकत्र लढायचा असा निर्णय झाला. आमदार सतेज पाटील यांनी ती सगळी जबाबदारी घेतली, यामुळं अरुण लाड यांच्या मागे सगळ्यांनी महाविकास आघाडीची ताकद लागली, त्या ताकदीचा उपयोग झाला आणि ते लाड विजयी झालेले आहेत. यामुळं आता सारंग दे पाटील यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. सहा नोव्हेंबरपर्यंत मतमोजणी मतदान मतदार नोंदणी प्रक्रिया सहा नोव्हेंबरपर्यंत आहे. गेल्या वेळी पेक्षा यावेळी जवळजवळ चार लाखापर्यंत ही मतदार नोंदणी पोहोचण्याची चिन्ह आहेत, त्यामुळं आव्हान मोठं आहे. मतदार पाच जिल्ह्यात विखुरलेले आहेत, या सगळ्यांना मतदार नोंदणी करणं, त्यांचं मतदान करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या तरी महायुतीमध्ये उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली असली तरी भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांचा आग्रह, त्या आग्रहाचं भाजपचे नेते काय करणार? महाविकास आघाडी नेमकी कोणाला उमेदवारी देणार या भोवती सध्या चर्चा आहे. मतदार नोंदणी मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे चुरस वाढणार हे नक्की आहे. वर्षभर या संदर्भातल्या घडामोडी घडत राहतील. त्या सगळ्या घडामोडी आपण महाधुरळा यूट्यूब चॅनलवर पाहत राहू. त्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.